आज बनवणार आहे मी चना डाळीची आमटी. एक डबा मोजून घेतली डाळ, स्वच्छ धुवून घेतली दोन दोन पाण्याने, त्यात थोडंसं हळद टाकली आणि थोडंसं मीठ टाकलं आणि गॅस कुकर लावून गॅसवरती ठेवलं. चार पाच शिट्ट्या होऊन दिल्या तर मस्त झालं, शिजून झालेलं आहे मस्त पुरण. आता गाळणीने गाळून घेणार आहे. पूर्ण येळवणी काढून घेते आणि पुरण छान असं येळवणी पण काढून झालेलं आहे. पुरण एकदम छान शिजलेलं आहे. मस्त झणझणीत अशी चना डाळीची आमटी कटाची. पूर्ण पाणी काढून घेणार आहे. पूर्ण येळवणी काढून झालेलं आहे. आता ह्या डाळीतलं पण पाणी सगळं काढून घेते आणि नंतर पुरण छान हटून घेणार आहे. मी कधी कधी भाजीला काही नसेल तर करत असते पोळी भात आणि आमटी छान लागते साध्या पोळीसोबत पण. सध्या पालेभाज्या महाग झाल्यात, मग घरच्या घरी घरच्या साहित्यात बनवायच्या भाज्या मस्त छान असं पूर पूर्ण ही डाळ हटून घेणार आहे. चला तर मग पूर्ण झालेली आहे डाळ बारीक करून. आमटीचं साहित्य पण भाजून घेतलेलं आहे. कांदा, खोबरं मिक्सरला पण काढून घेतलेलं आहे. हिरवी मिरच्या चार, लसूण, थोडासा कोथिंबीर, कढीपत्ता मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. आता गॅस ठेवला, तेल टाकलं, मोहरी, कढीपत्ता आणि टॅमॅटो. थोडंसं मीठ टाकणार आहे त्या टॅमॅटोवर, म्हणजे आपला टॅमॅटो छान विगरण. टाकलेली आहे हळद, मीठ.
टोमॅटो जास्त पिकलेला नव्हता, छान असं झालेलं आहे. आता टाकणार आहे वाटण, खोबरं, लसूण, कांदा, हिरवी मिरची एकत्र वाटलेलं आहे पाणी टाकून. छान असं पाच मिनटं तळू देणार आहे तेल सुटेपर्यंत. नंतर त्यात मसाले टाकणार आहे. लाल तिखट घरीच वाटलेलं आहे हे आईंनी. आता टाकणार आहे कांदा लसूण मसाला दोन चमचे, धना पावडर, जिरा पावडर. चला झणझणीत आपली कटाची आमटी आणि थोडासा हा शाही गरम मसाला टाकलेला आहे आणि छान येतो, <clears throat> taste पण छान लागते. बारीक गॅस करून थोडंसं तळलं ना, हे पहा किती छान तेल सुटलेलं आहे मसाल्याला, कांद्याला, आपल्या खोबऱ्याला. पूर्ण मसाला छान तळून झालेला आहे. आता टाकणार आहे आमटीचं येळवणी. दाटसर ठेवणार आहे, जास्त पातळ नाही. साध्या पोळीसोबत खायला थोडंसं घट्ट छान वाटते. वरून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. चला आता पाच मिनटं छान उकळू देणार आहे आणि नंतर गॅस बंद करणार आहे. पहा वरी कसा कट आलेला आहे, तरी आलेली आहे. तेल पण मी कमीच वापरलेलं आहे, दोन पळ्यास टाकलेलं आहे, तरी पण मसाल्याचं तेल सुटलेलं आहे. झणझणीत आपली गरमागरम कटाची आमटी तयार. मस्त भातासोबत खाऊ शकता, पोळीसोबत पण खाऊ शकता तुम्ही. चला माझी रेसिपी कशी वाटली लाईक आणि सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकन घंटी दाबा. चला पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. कशी वाटली माझी आजची रेसिपी?